शहरात चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका व्यापाराचे सुमारे 2.5 लाखांचे बोलेरो पिकअप वाहन मध्यरात्री चोरट्यांनी लंपास केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सीसीटीव्हीमध्ये हा सर्व चोरीचा उद्योग समोर आला आहे. शहरात दिवसाढवळ्या गुन्हेगारी वाढलेली असताना आता मध्यरात्रीही महागडी वाहने चोरीला जात असल्याने पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. मलकापूर येथील कोनरी नगर येथील रहिवासी आणि श्री व्यंकटेश एजन्सीचे मालक सागर रामस्वरूप बुब यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. बुब यांचे सिमेंट आणि लोखंड विक्रीचे दुकान हिंगणा फाट्यावर आहे. नेहमीप्रमाणे त्यांचे वाहन बोलेरो पिकअप MH 30 AV 0154 दुकानासमोर उभे होते. रविवार असल्याने बुब यांनी दुपारी 2 वाजता दुकान बंद केले आणि चालक सुनील कांबळे यांनी वाहन दुकानासमोर लावून चावी मालकाकडे दिली व ते निघून गेले. सकाळी 9 वाजता सागर बुब जेव्हा दुकान उघडण्यासाठी आले, तेव्हा त्यांना त्यांचे वाहन जागेवर दिसले नाही. यामुळे त्यांनी तातडीने दुकानाच्या समोरील सीसीटीव्हीत कॅमेरा तपासला. कॅमेऱ्यातील फुटेजमध्ये मध्यरात्री 1 वाजून 42 मिनिटाच्या सुमारास एका अनोळखी इसमाने ही बोलेरो पिकअप गाडी चोरून नेल्याचे स्पष्टपणे दिसून आले. या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांच्या मालमत्तेची सुरक्षा धोक्यात आली असताना पोलीस या अनोळखी चोरट्याला कधी अटक करतात आणि चोरीला गेलेले वाहन कधी हस्तगत करतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.